आपल्या S K aagri kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनत आहे गावरान चिकन. तर इथे आपण एक किलो गावरान चिकन घेतलं आहे. त्यात घालण्यासाठी दोन बटाटे घेतले आहेत आणि एक कांदा. आता हे चिकन आपल्याला कांद्यावर घालून शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वाटणासाठी दोन कांदे, एक खोबऱ्याची वाटी, थोडासा लसूण, सात ते आठ हिरवी मिरची, थोडंसं आलं लागणार आहे. कांदा खोबरं आपल्याला भाजून बारीक करून घ्यायचं आहे. आता त्यासाठी लागणारे मसाले, आपला घरगुती aagri मसाला दीड चमचा, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि मीठ. तर आधी आपण तेलात कांदा घालून चिकन शिजवून घेऊयात. आपलं टोप तापलाय, आपण त्यात आता तेल घालून घेऊया. आपल्याला थोडंसंच तेल घालायचं आहे आणि आपल्याला आता हा कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदली होईपर्यंत आपण शिजवूया. आपण आपलं आता हे चिकन घालून घेऊ ह्याच्यात आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण ह्यावर झाकण ठेवूया आणि ताट ताटावर थोडं पाणी ठेवूया. आपण ताटावर पाणी ठेवून घेऊया आणि एक दोन मिनिटं वाट बघूया. आपली दोन मिनिटं झाली आहेत, आपण बघूया. थोडं हलवून घेऊया. आता आपण ह्यात मीठ घालून घेऊया
दिलाची होडी जोरीन वलवत जा, नजर लागो ना कुणाची मांज इतकंच मागणं हा.
आणि थोडीशी हळदही घालून घेऊया.
माझी उभी पाठीशी हा, आई एकवीरा माझी उभी पाठीशी हा, आई एकवीरा माझी.
तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यावर पुन्हा झाकण ठेवूया. आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे असंच वाफेवर पाणी घालून. आपण हे पाणी तापलं की ह्यात घालायचं आहे. आपलं पाणी तापलं आहे, आपण आता ह्यात थोडं घालून घेऊया.
झुलली तुझी मांडी
आता आपल्याला हे असंच चिकन शिजवून घ्यायचं आहे. थोडं शिजायला आलं की मग आपण त्यात बटाटे घालून घेऊया. आता आपण पुन्हा झाकण ठेवूया. आपण बघूया आपलं चिकन कसं शिजलं आहे.
तुझी मांडी जलम
आपलं चिकन आहे आता बऱ्यापैकी शिजत आलं आहे.
कशी गाली
आपण त्यात आता बटाटे घालून घेऊया.
फुलली लारान तुझ्या जीव हा माझा भाजून भिजून जाय. सुखाच्या सरी आयल्या घरी आईची कृपा हाय.
आणि आता आपली बटाटे शिजेपर्यंत आपण थोडी वाट बघूया.
इतकंच मागणं हाय.
पुन्हा झाकून ठेवूया आपण आणि वर पाणी ठेवूया.
माझी उभी पाठीशी हाय.
आपलं चिकन हे आता बऱ्यापैकी शिजलं आहे. आपण बघूया.
आई एकविरा माझी उभी पाठीशी हाय.
शिजलं आहे मग. आता आपण आपला मसाला बनवून घेऊया. आपली कढई तापली आहे. आपण आता ह्याच्यात तेल घालून घेऊया. आपण दोन चमचे तेल घेऊया. आता आपण आपलं वाटण टाकून घेऊया. आपलं हे आता वाटण परतलं आहे. आपण ह्यात खोबरं घालून घेऊया आणि पुन्हा आता हे परतून घेऊ. आता आपण हा मसाला चांगला परतून घेतला आहे. आपण ह्यात आपला मसाला घालून घेऊया आणि ही हळद. आणि आता पुन्हा हे चांगलं मिक्स करूया. आता आपण हा मसाला आपला चांगला परतून घेतला आहे. आता आपण हे वाटण्याचं पाणी होतं ते ह्यात घालून घेऊया.
आणि आता ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण भाजून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे. तर आता आपण आपली ही भाजी ह्यात घालून घेऊया. आपण आता हे आपलं चिकन घालून घेऊया.
हसली झाल्या मंदी सुरमई जाळ्यात फसली, बसली मना
आता आपण हे एक दोन ते तीन मिनिटं चांगलं उकळून घेऊया, मग आपलं हे चिकन तयार होणार. आता आपलं हे गावरान चिकन तयार आहे.
सुरमई जाळ्यात
आता आपण हे गरम मसाला घालून घेऊया
खुशीन येऊन बसली, राणी मी तुझी राजा तू माझा अडून
आणि थोडं मिक्स करून
फिरमाची गोरी दिलाची होरी,
आता आपलं हे चिकन तयार आहे. आपण गॅस बंद करून घेऊया.
नजर लागो
आपलं हे गावरान चिकन तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like, share आणि subscribe करा.
आई एकवीरा माझी माझी उभी पाठीशी हाय. आई एकवीरा माझी उभी पाठीशी हाय.